मी पप्पू वसंत कारकुड, कालिकामाता तरुण मंडळाचा अध्यक्ष वाघाळे. तर नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांबद्दल मला दोन शब्द सांगायचे आहेत की साहेबांच्या माध्यमातून शिरूर आंबेगाव ह्या प्रत्येक गावामध्ये पाण्याची सोय किंवा रस्ते असो, कोणतेही छोटं मोठं काम असो, त्यांच्या माध्यमातून झालं आहे. वर गाव आमच्या वाघाळे गावात इतकी सुधारणा केली मानसिंग भैया पाचुंदकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली की आमचं कोणतंही काम असो, आम्ही पाटील साहेबांना गेलो की ते लगेच साहेबांना सांगून आमची कामं सगळी मार्गी लावतात. आणि साहेबांनी आमच्या गावामध्ये अशी कोणची अडचण ठेवली नाही. जेवढे आमच्या वस्तीवरती कामं आहेत ना, सगळे दिलीप साहेबांच्या माध्यमातून आहे. आणि मानसिंग भैया पाचुंदकर यांनी प्रत्येक गोष्टीत भाग घेऊन एका एका फोनवरती त्यांनी आमची कामं केली. आणि दुसरी गोष्ट, अजूनही कामं इतकी चालू आहेत. आता आमच्या सभामंडपाचं काम चालू आहे, 20 लाख रुपये त्याला टाकले. आणि जो रोड आहे जांबूत, टाकळे, मलठण, वाघाळे, गणेगाव, पुरंजवाडी असा शिक्रापूरला मिळाला आहे, तो 416 कोटी रुपयाचा रोड आहे. म्हणजे इतकी मोठ्याने कामं झाल्यात. तर मग आम्हाला तुम्हाला एवढं सांगायचं की बा साहेबांचं एवढं नेतृत्व चांगलं आहे आणि साहेबांनी 35 वर्षे आपली कामं केलेली आहे. आणि मग जर आपला जर शिरूर तालुका, आंबेगाव तालुका जर आपला जर मागं आणायचा असेल तर मग तुम्ही असं करू नका. तुम्हाला सांगतो, प्रचंड बहुमताने साहेबांना येईन ह्या 20 तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून आपलं प्रचंड बहुमताने निवडून द्या, एवढी तुम्हाला विनंती करतो कळकळीची आणि दोन शब्द थांबवतो.